इम्तियाज जलील यांनी मंत्री संजय शिरसाट यांच्यावर धक्कादायक आरोप केलेले आहेत. संजय शिरसाट यांनी शेंद्रा MIDC मधली 5 एकर जागा ही लाटल्याचं इम्तियाज जलील यांनी म्हटलेलं आहे. इम्तियाज जलील यांनी मंत्री संजय शिरसाट यांच्यावर थेट याचा आरोप केलेला आहे. विट्स हॉटेल प्रकरण महाराष्ट्रासाठी संपलेलं नाहीये. इम्तियाज जलील यांनी मंत्री संजय शिरसाटांवर हे गंभीर आरोप केले.
मी दारू पित नाही, दारूच्या विरोधात आहे, तर मला जास्त काही याच्या बाबतीत माहीत नाही. त्यांनी हे समजावून सांगावं की त्यांनी जे लँड घेतलेलं आहे शेंद्रा 5 स्टार इंडस्ट्रियल झोनमध्ये, त्यांनी 21,275 स्क्वेअर मीटर्स लँड घेतलेली आहे. ते बहुतेक मला असं वाटतं की 5 एकरच्या जवळ लँड आहे, जे त्यांना देण्यात आलेली आहे. त्यांना म्हणजे त्यांच्या मुलाला. कॅमिओ डिस्टिलरीजमध्ये भागीदारी डायरेक्टर होण्यासाठी त्यांनी आपल्या अकाउंटमधून 2 लाख रुपये टाकले. ज्या सिद्धांत मटेरियलनी विट्स घेतली होती त्याच्यामध्ये त्यांची पत्नीही होती. म्हणून माझ्यासाठी हे संपलेलं आहे, नाही संपलेलं आहे. काही उत्तर द्यावं लागणार ना, पालकमंत्री आहे आपण. असं थोडी असतं की तुम्ही बोललं की प्रकरण संपलं. काही उत्तर द्या तुम्ही.